रेडी आहेत, तुम्ही बघू शकताय, एकदम छान खमंग अशा चकल्या. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी अर्चना पाटोळे स्वागत करते आपले माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Archu's World MH13. तर मित्रांनो, आत्ताच आपल्या गणपतीचे आगमन झालेले आहे आणि थोड्याच दिवसात गौरीचे आगमन होणार आहे. तर त्यासाठी आहे ना, मी एक सुंदर अशी रेसिपी दाखवते. मी दाखवतेच, तुमच्या लक्षातही आलं असेल मी कशाची रेसिपी म्हणते. तर एकदम खुसखुशीत खमंगदार एकदम मस्त अशी मी चकली बनवणार आहे. तर कसं होत आहे, आपली चकली बनवताना काही वेळेस तुटते, मोडते. तर ह्या पद्धतीने केली तर ही चकली अशी होणार नाही. तर बघा, बघू शकताय तुम्ही, हे तांदूळ आहेत. हे तांदूळ आपले रेशनचे तांदूळ आहेत. तर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले. धुवून घेऊन वाळवले फॅनच्या खाली 1-2 तास वाळवले. वाळवून नंतर एकदम मंद आचेवरती असे भाजून घेतलेले आहेत, एकदम मंद आचेवरती. हे बघा, तुम्ही बघू शकता, ह्याचे असे तुकडे पडतेत. एक मिनटं, असे तुकडे पडतात. हे बघा, असे तुकडे पडतात. असे तुकडे पडले म्हटलं ना तर हे भाजले. आणि ही जेवढे तांदूळ घेतलेले आहेत आपण त्याच्या अर्धे हे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी. तर ही हरभऱ्याची डाळ पण आहे ना, मी एकदम मंद आचेवरच हे सगळे पदार्थ मंद आचेवरच भाजलेले आहेत. तर हे मंद आचेवरच भाजलेले आहेत हे सगळे पदार्थ. तर ही डाळ आहे ना, ही पण अशी एकदम कडकडीत तोंडात घातले की भाजते वेळेस बघायचं आपण चेक करून, कट आवाज आला की ही डाळ एकदम छान भाजली. ही अशी मंद आचेवरच भाजायची आहे, खमंग भाजायची आहे, असे काळी होऊ द्यायची नाही किंवा करपू द्यायची नाही. आणि मग नंतर घेतलेली आहे मी मुगाची डाळ. मुगाची डाळ ह्याच्यापेक्षा अर्धा पट कमी घ्यायची, हरभऱ्याच्या डाळीपेक्षा अर्धा पट कमी. ही मुगाची डाळ पण मंद आचेवरच भाजलेली आहे, एकदम बारीक गॅसवर भाजलेले. हे बघा, ही पण ना दातात घातली की कडक वाजते. आणि नंतर घेतलंय मी उडीद डाळ. ही ह्याच्यापेक्षा कमी घ्यायची, मुगाच्या डाळीपेक्षा कमी, म्हणजे उतरता क्रम ठेवल्यासारखं. ही पण मंद आचेवरतीच भाजायची आणि एकदम कडक वाजेपर्यंत बघायचं, आपण चेक करत राहायचं. हे पोहे अंदाजे आपण एक थोडेसे अर्धी वाटी घेतलेले आहेत मी. हे पण भाजून घ्यायचे. हे मोडायला पाहिजे, हे बघा असं आवाज येतोय. हे पोहे. नंतर हे डाळे, डाळे पण थोडेसे भाजलेलेच असतात अगोदरचेच, पण याला थोडंसं मऊ पडतात. तर हे पण डाळे आपण भाजून घ्यायचे. डाळे भाजून झाल्याच्या नंतर हा साबुदाणा ह्या डाळ्यापेक्षा पोह्यापेक्षा कमी घ्यायचा, ह्या दोन्हीपेक्षा त्याचा अर्ध घ्यायचा हा साबुदाणा. साबुदाणाही भाजून घ्यायचा आहे. हा तोंडात टाकला की आवाज येतो कटकन. ही आहे धने, हे आहेत धने. हे धने पण आहे ना, ह्या हे काय साबुदाण्यापेक्षा अर्धे कमी घ्यायचे धने. आणि हे पण एकदम मस्त भाजायचे, पण ह्याला करपू द्यायचं नाही, काळं होऊ द्यायचं नाही. हे वास येईपर्यंत थोडंसं भाजायचं मंद आचेवरच. आणि 2 चमचे जिरे टाकली आहे मी, म्हणजे ह्या धन्यापेक्षा जिरे कमी. तर अशा प्रकारे मी हे सगळं भाजणी केलेली आहे चकलीची. तर ही भाजणी मी आता माझ्या घरी गिरणी आहे, त्या गिरणीत मी दळणार आहे. लक्षात ठेवायचं की दळताना आपल्या गिरणीत गहू दळलेलं नसावं, तांदूळ किंवा डाळ दळलेली असावी. त्याच्यामुळे सुद्धा आपली चकली खराब होऊ शकते, तुटू शकते. तर ही आता मी दळून आणते आणि दळून आणल्याच्या नंतर पुढची कशी बनवायची चकली हे मी तुम्हाला सांगते. तर मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे हे बघा, मी भाजणीचं पीठ दळलेलं आहे. तर आता मी ह्याच्यानंतरची पुढची क्रिया ही तुम्हाला मी सांगणार आहे. तर पीठ भरपूर दिसायला तुम्हाला, पण ही जी आपली आमटीची वाटी असते ना, त्या आमटीच्या वाटीनं मी 2 वाटी तांदूळ घेतले होते आणि मी सांगितल्याप्रमाणे त्याच्या थोडंसं निम्म्याच्या थोडं कमी हरभऱ्याची डाळ घेतली. तिथून मग हरभऱ्याच्या डाळीपासून सगळं अर्धा अर्धा अर्धा, म्हणजे उडीद डाळ, मुगाची डाळ, हे सगळे अर्धे अर्धे घेतलेले. तर आता आपण चला खुसखुशीत खमंगदार चकली बनवूया. चला बनवूया. तर मी हा गॅस चालू करते. हे असं पॅन ठेवलेलं आहे. आपण ह्या वाटीने 2 वाट्या पीठ घेणार आहोत. तर आपण 1 वाटी पाणी घ्यायचं त्याच वाटीने. 1 वाटी पाणी. त्या 1 वाटी पाणीमध्ये 1 चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार. हळद मी टाकत नाहीये, कारण हळदीमुळं चकली काळी पडण्याची शक्यता असते. आणि हे पांढरे तीळ 1 चमचा. तुम्हाला जसे जास्त टाकू वाटत असतील तर टाकू शकता चवीनुसार. आणि हा चिमूटभर ओवा. ओवा असा चोळून घ्यायचा, म्हणजे त्याला खमंग वास येतो. आणि ह्याच्यात फक्त 1 चमचा तेल. तेल जास्त घालायचं नाही, कारण ज्यावेळेस आपण चकली करतो त्यावेळेस तेल जास्त जर घातलं आपण, 1 चमचा ते घेतला मी तेल, जास्त जर तेल घातलं तर चकली तेलामध्ये पसरते. 1 चमचा नाही घातलं तरी चालतं, पण 1 चमचा घालायचा.
आता ह्याला चांगले उकळू देते. तर हे पाणी आता उकळलंय चांगलं, अजून थोडंसं उकळू द्यायचं. उकळल्यानंतर पाणी गॅस कमी करायचा. पाणी उकळलंय चांगलं, हे बघा, तुम्ही बघू शकताय. पाणी उकळलं की गॅस कमी करते मी. आणि ह्याच्यात 2 वाट्या आपल्याला पटकन सारण टाकायचं आहे, हे पीठ टाकायचं आहे चकलीचं. एक वाटी झाली आणि ही 2 वाटी, 2 वाटी पीठ टाकलेलं आहे मी. आता हे सारण पीठ चांगलं असं मिक्स करायचं. पाणी कमी पडलं तरी चालतं. गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून हे पीठ एक 10 ते 15 मिनटं वाफू द्यायचं. तर हे आपलं पीठ 15 ते 20 मिनिट हे केलं आपण, वाफून घेतलेलं होतं, चांगलं झाकण ठेवून वाफवलं होतं. आणि आता हे मी ताटात काढते, गरम आहे. हे पीठ आपण मिक्सरवर पण करू शकतो, भाजणी वाटू शकतो, पण मिक्सरवर वाटल्यावर रव्याच्या चाळणीने चाळून घ्यायची. तर मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, त्या गरम पाण्यामध्ये, हे गरमच आहे, गरम पाणी ओतत म्हणजे पाण्याचा हात लावत लावतच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम घट्ट नाही मळायचं, एकदम पातळ नाही मळायचं, पीठ एकदम घट्ट पाहिजे. पीठ घट्ट असल्यामुळे चकलीला काटे खूप छान येतात. आता हे जास्त मला वाटत नाही लागेल पाणी, कारण ह्याचा असा गोळा बनतोय, हे बघा, जास्त पाणी लागणार नाही. पाण्याचा हात लावून थोडं थोडं मळते मी. तेल आपल्याला खूप गरम करायचं आहे, त्यामुळं आपली चकली कडक आणि खूप खुसखुशीत होते. तेल जर गरम नसेल तर चकली आपली तेलात टाकल्या टाकल्या पसरते आणि विरघळते आणि आतून नरम राहते. त्यामुळे तेल गरमच ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण चकली टाकतो त्यावेळेस कमी जास्त करत राहायचं, पण सुरुवातीला तेल गरमच ठेवायचं आहे. पीठ खूप चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे तुकडे पडत नाहीत, कारण हे आपण घट्ट केलेलंच असतं पीठ, हे पण घट्टच असतं पीठ, पण जरा मळून घेतल्यामुळं थोडंसं मऊ पडतं.
आणि मऊ पडल्यामुळं आपल्याला पाळीत घालून काढायला चकली सोपं जातं, पण पीठ घट्टच असायला पाहिजे हे लक्षात ठेवायचं. घट्ट असेल तरच काटे पडतात आणि मळल्यामुळे तुकडे पडत नाहीत. काटे मस्त आलेत, एकदम छान. आता आपण हे तळून घेऊया आणि तळल्यानंतर बघा कसे होतात. हे बघा, माझ्या चकल्या रेडी आहेत. तुम्ही बघू शकताय, एकदम छान खमंग अशा चकल्या एकदम मस्त झालेल्या आहेत. तो आणि हे खायला पण खूप छान आहेत. तुम्हाला मी दाखवते ह्याचा आवाज कसा येतोय ते. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला कशा वाटल्या ह्या माझ्या चकल्या, माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा प्रकारे करून बघा. धन्यवाद.